नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुका संपून काही दिवस आता झालेले आहेत. शिंदे गटाचे अकोले तालुका अध्यक्ष संजय वाकचौरे हे आता माझ्यासोबत आहेत. हे आज मंत्रालयामध्ये या ठिकाणी मला भेटले आहेत. जो निकाल लागला त्याच्यानंतर आज ते पहिल्यांदाच MH मराठीवरती आता या ठिकाणी आहेत. संजयजी, तुमच्या प्रतिक्रिया देखील मी घेतल्या होत्या, ज्या काही तुमच्या सभा झाल्या होत्या त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं होतं का आम्ही आता वर बापाच्या भूमिकेमध्ये आहे, लग्न आमच्या घरामधलं आहे, जे काही पाहुणे असतील त्यांचं स्वागतासाठी आम्ही या ठिकाणी आता सज्ज झालो, 100% आम्ही निवडून येणार आहेत. मात्र तुम्हाला पराभव हा पचवावा आता लागतोय. नेमकी काय अशा चुका घडल्यात, काय सांगू शकता यावरती?
लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची कारणमीमांसा करताना मी अजिबात आमच्या मित्रपक्षांवर त्याचा दोष देणार नाही. त्यांचं काम त्यांनी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न कदाचित केलाही असेल, पण या निवडणुकीमध्ये आमच्याकडूनच इतक्या चुका झाल्यात का ज्यायोगे आम्ही ज्यावेळी वैभवराव पिचड असतील, आमदार डॉक्टर किरण लहामटे असतील, यांचं जुगाड जुळवून आणून हे व्यवस्थित कामाला लावायचा ज्या ज्यावेळी आम्ही प्रयत्न केला त्यावेळी आमचे आदरणीय जिल्हा संपर्क प्रमुख जे आहेत त्यांनी प्रत्येक वेळी अशी काही कृती केली का त्यांच्या एकंदरीत या निवडणुकीच्या कामाबद्दल मी एवढंच म्हणेन की त्यांनी शिवसेनेचा उमेदवार पाडण्याची जणू काही सुपारीच घेतली होती, जणू काही नाही घेतलीच होती. त्याचे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईल, याचा दोष मी विरोधकांवर देणार नाही. का ज्यावेळी खासदार साहेब अकोल्यात आले, वैभव पिचडांचा फोन आला खासदार साहेबांना भेटायचं म्हणून, त्या दिवशी तो वैभव पिचडांचा फोन आमच्या संपर्क प्रमुखांना आला, त्यावेळी त्यांनी भेट घडवून देतो असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर दिवसभर त्या दिवशी वैभवरावांच्या चुलत्याचा का कोणाच्या तरी नातेवाईकाचा नाशिकला काहीतरी वर्षश्राद्धाचा का काय कार्यक्रम होता, त्या दिवशी हे त्या वैभवरावांच्या समोरून 4 वेळा गेले आणि तालुक्यात यांनी म्हणजे या संपर्क प्रमुखांनी खासदार साहेबांना फक्त अशाच लोकांच्या घरी नेलं, अशाच लोकांची भेट घडवून दिली का जे 100% पिचडांचे आणि लहामटेंचे विरोधक होते. असे दोघांच्याही विरोधकांना चुचकारण्याच्या नादात आम्ही ही दोन्ही मोठी माणसं त्याच दिवशी गमावली होती. त्याच्यानंतर दुसरी घटना घडली का ज्यावेळी राष्ट्रवादीचा मेळावा झाला, भारतीय जनता पार्टीचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्याच्या नंतर आमच्या आदरणीय जिल्हा संपर्क प्रमुखांनी त्यांच्या स्वतःचं ऑफिस विजय देशमुख आणि दशरथ सावंतांना मोकळं उपलब्ध करून दिलं आणि त्यांनी लहामटे साहेबांच्या, गायकर साहेबांच्या आणि पिचडांच्या विरोधात एक जबरदस्त पत्रकार परिषद घेतली. म्हणजे आम्ही जे नियोजन पक्षानं दिलं होतं त्यांच्याकडं, खासदार साहेबांनी दिलं होतं मला माहीत नाही, पण संपूर्ण नियोजन ज्या माणसाकडं होतं त्या माणसानं इतकं सूत्रबद्ध नियोजन केलं होतं का कुठच्याही परिस्थितीत पिचड आणि लहामटे हे दोघं बरोबर जरी राहिले तरी त्यांचे कार्यकर्ते आपल्याबरोबर राहणार नाही आणि शिवसेनेचा पर्यायानं खासदार लोखंडे साहेबांचा पराभव होईल याचं सूत्रबद्ध नियोजन आमच्या जिल्हा संपर्क प्रमुख जायद बाजीराव दराडे त्यांनी केलं होतं. आणि मी सांगितले हे 2 पुरावे त्याच्यासाठी काफी आहेत, तुम्ही म्हणले तर मी 100 पुरावे या निवडणुकीतले देईल का या सगळ्या पराभवाला अकोल्यात आम्ही जे जे काही माननीय पक्षाप्रमुख असतील, माननीय खासदार साहेब असतील, यांनी जे जे अकोल्याकरता केलं, निवडणुकीमध्ये ज्या ज्या व्यूहरचना आखल्या त्या त्या सगळ्या व्यूहरचना बाजीराव दराडे त्यांच्या ऑफिसचे तर कामगार आमच्या कार्यालयातच होते, त्याच्यामुळे सगळी सिस्टीम त्यांना वाटेल अशीच चालू होती. पण अत्यंत सूत्रबद्धरित्या शिवसेनेचा पराभव हा शिवसेना संपर्क प्रमुखांच्या कृतीनेच झाला, हे शाश्वत सत्य.
नक्कीच. ज्यावेळेला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे वारंवार सांगत होते, मीडियाच्या माध्यमातून देखील त्यांनी सांगितलं होतं का जर बाजीराव दराडे जर ह्या व्यासपीठावरती जर असतील तर मी त्या ठिकाणी येणार नाही, हे खासदार साहेबांना देखील माहीत होतं. तरी पण असं का घडलं गेलं? त्यांना बाजूला का ठेवलं गेलं नाही? का तुमचे संपर्क प्रमुखच हवे होते खासदार साहेबांना?
नाही, त्याच्याबद्दल मला नेमकी कल्पना नाही, पण फक्त किरण लहामटे साहेबांनी सांगितलं होतं असं अजिबात नाही. किरण लहामटे साहेबांचा तडकफडक स्वभावामुळे त्यांनी ते तोंडावर सांगितलं किंवा प्रेसच्या माध्यमातून सांगितलं. हीच गोष्ट माजी आमदार आदरणीय वैभवराव पिचडांनी सुद्धा सांगितली होती. आणि हे दोघांच्याही पलीकडे जाऊन सर्वच समाजातल्या सर्वच थरातल्या लोकांनी ते सांगितलं होतं. तत्पूर्वी दोन घटना, दोन इव्हिडन्स असे घडले होते की ज्यावेळी टहाकारीच्या कामांचं भूमिपूजन करायचं त्यावेळीसुद्धा संगमनेर गेस्ट हाऊसला जो प्रकार घडला तो असेल, किंवा चैतन्यपूरच्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळी कामाची मागणी केली त्यावेळी असेल, इतर अनेक वेळी या माणसानं फक्त बहुजन समाजाचे आणि बहुजन समाजाचे म्हणण्यापेक्षा मराठा समाजाचे जे कार्यकर्ते त्यांना शिवीगाळ करणे हा अत्यंत प्रचंड जातीयवादी माणूस आहे असं मला त्या अनेक घटनांमधून निदर्शनात आलं. आणि त्या माणसानं नेमके बहुजन समाजाचे क्रियाशील कार्यकर्ते टाळकरीसारख्या गावात आम्ही पर्यटनच्या माध्यमातून 2 कोटीचं काम दिलं. ज्यावेळी अतिवृष्टी त्या गावात गारपीट झाली त्यावेळी खासदार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन आणि त्यांनी विशेष प्रयत्न करून त्या गावाला अतिरिक्त मदत आपण दिली. का ज्या गावात आपल्याला अपेक्षा होती का 100% मतदान पडलं असतं तर कमी पडलं असतं, पण त्या गावानं सुद्धा आपल्याकडं पाठ फिरवली. याचं कारण का प्रत्येक गावात ह्या माणसाचे फक्त लफडे भांडणं. आता मागं तुम्ही पत्रकार लोक एकदाच बातमी दाखवणार, पूर्व इतिहास या मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांचा दाखवत नाही, मग तुम्हाला काय भीती आहे मला ते माहीत नाही. हा माणूस जिल्हा परिषद सदस्य असताना जर पिंपळदरावाडीच्या धरणाचा प्रस्ताव टाकला तर शासनानं नवीन केलेला नियम याचा माझी माहिती आहे, तो खरा खोटा मला माहीत नाही. त्या धरणाच्या कॅचमेंट एरियात किंवा धरणात जाणारी जी जमीन आहे ती या माणसानं कशी खरेदी केली, त्याच्यानंतर ते धरण बंद पाडलं, कामाला अतिरिक्त नुकसान भरपाई द्या मग ती देऊ. मग तुम्ही मागणी केल्याच्या नंतर त्या जमिनीची खरेदी केली, मागणीचे कागदपत्र याच माणसाचे आहेत, जमीन खरेदीचे कागदपत्र याच माणसाचे आहेत. आंबे वंगणच्या प्रकरणात त्या JCBच्या का फोकलँडच्या ड्रायव्हरला मारहाण केली, ती केस पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांना शिवीगाळ केली. एकूण एक प्रकारे हा माणूस फक्त समाजामध्ये स्वतःचा एक धाक दहशत निर्माण करायच्या नादात, म्हणजे मी तर या भाषेत म्हणून का तो स्वतः डॉन होण्याच्या अपेक्षेने तिथे गेला. पण या अकोले तालुका ही क्रांतिकारकांची भूमी आहे, इथे येड्या इद्रांना फार स्थान राहत नाही आणि अशा पद्धतीनं वागणाऱ्यांना हा तालुका कशानं मारतो याची उदाहरणं आहेत.
हा बुळग्यांचा तालुका नाही का कोणीतरी कुठून तरी आला आणि मी तू या तालुक्याचा भूमिपुत्र आहे तर माणसासारखा वाघ, अशा प्रकारची या तालुक्याची परंपरा आहे, या तालुक्याची मातीच वेगळी. आणि गणेश भाऊ तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला माहिती आहे तरी परत एकदा आठवण करून देतो का या भारताला दिशा देणारं मीटर हटावचं आंदोलन आमच्या अकोल्यातून सुरू झालं. पाण्याच्या फेरवाटप होऊ शकतं, त्या पाण्याच्या फेरवाटपाचं आंदोलन म्हणजे हे सगळे आंदोलन यशस्वी झाली का शासनानं हा मुद्दा सोडून दिला असं नाही, शासनाला ते करावंच लागलं. आणि ज्यावेळी आता गेल्या काही 4-10 वर्षाच्या काळात ह्या माणसाचं जे वर्तन आहे, या वर्तनाचा त्रास या तालुक्यातल्या जनतेला आहे आणि तो या माणसाला सुद्धा भविष्यात भोगावा लागेल. या तालुक्याची खून मारामाऱ्यांची परंपरा नाही, आमच्या तालुक्यात अशा घटना घडत नाहीत, पण आमच्या तालुक्यात मात्र माजलेल्याच्या खच्चीकरणाची प्रक्रिया मात्र व्यवस्थित केली जाते. ती तालुक्याने याच्या आधी पाहिली आणि भविष्यात याच्या घटनेनं ती आणखी तिला उद्रुक्त होईल. काय होतं, पैसा, ताकद सगळ्या गोष्टी सगळ्यांकडे असतात. जो नमून खातो त्याची टिकती, जो माजल्यागत करतो त्याची जाती. हा गेल्या 5000 वर्षापासूनचा सनातनच्या परंपरेपासूनचा इतिहास आहे का कुणीच, आणि माणसाने हे लक्षात ठेवलं पाहिजे, जो जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणार आहे. आपलं वागणं समाजाच्या हिताचं असावं. आणि आमचे संपर्क प्रमुख हे सार्वजनिक क्षेत्रात वागणारा माणूस आहे. पण झाला काय प्रकार का सुरुवातीच्या काळात शेठ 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 म्हणून पुढे आलेला माणूस, नंतर तो त्याचा तो पिक्चर आला, त्या हा तो कोण त्याचा हिरो अजय देवगणचा तो पिक्चर आला, त्याच्यानंतर लोक उपासना का होईना सिंगम म्हणायला लागले आणि तो स्वतःला डॉन समजायला लागला. पण बाबा रे, अशा पद्धतीच्या वर्तनानं आपल्या वर्तनाचा त्रास दुसऱ्याला होऊ नये. आपल्या या चुकीच्या वर्तनाचा बळी माननीय खासदार लोखंडे साहेबांच्या रूपानं जात असेल, आपण जर दुसऱ्याचं आपल्या हातून वाईट होत असेल तर आपण कुठेतरी आपल्या वागण्यात सुधारणा केली पाहिजे. ते माझ्यापेक्षा फार वरिष्ठ नेते आहेत, मी त्यांचा आदरच करतो.
मला हाच प्रश्न विचारायचा आहे. ते वरिष्ठ तुमचे पदाधिकारी आहेत, तुम्ही एक तालुका प्रमुख आहेत, त्यांनी जर तुमची काही तक्रार वगैरे जर केली का मीडिया पुढे असं बोलतायत, जे काही कुटुंबातलं आपण भांडण म्हणतो, जी काही नाराजी असेल, मात्र तुम्ही आता मीडिया पुढे बोलतायत, उद्या तुमच्यावरती देखील कारवाई होऊ शकते, ती मान्य असेल तुम्हाला? तुमच्यावर जर काय कारवाई केली तर?
मी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे. मी ज्यावेळी आमदार साहेबांची साथ सोडून शिंदे साहेबांनी ज्यावेळी स्वतंत्र हिंदुत्ववादी यंत्रणा उभी केली का त्यावेळी उद्धव ठाकरे ज्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले त्यावेळी उद्धव ठाकरेंचे हे धोरण मान्य नव्हतं. त्याही वेळी मी एक साधा कार्यकर्ता होतो आणि तालुका प्रमुख म्हणून मला कदाचित कोणी काढू शकतं, पण मी शिंदे साहेबांचा एक खंदा समर्थक म्हणून मला त्या पदावर नाही कोणी काढू शकत. शिवसैनिक हे माझं अबाधित पद आहे आणि ते मरेपर्यंत माझं पद अबाधित राहणार आहे. मी अशा पदाभिधांच्या करता नाही, मी माननीय शिंदे साहेबांचं काम करायचं, प्रामाणिकपणे करायचं म्हणून तालुका प्रमुख झालो. तुम्ही गेल्या 2 वर्षाचा इतिहास तपासला, 1 रुपयाचा सुद्धा माझा कुठल्याही अधिकाऱ्याशी कुठल्याही कामाशी काडीचा संबंध नाही, कुठल्याच नाही.
त्याच्यामुळं मी जर राजकारणाकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत नाही तर पद येणं जाणं ही गोष्ट माझ्या दृष्टीनं फार मोठी नाही. माझ्या दृष्टीने एकनाथ शिंदे साहेब हेच मोठे आहेत आणि संपर्क प्रमुखांना असलेले अधिकार, बरं संपर्क प्रमुखपदी स्थानिक पातळीवर देता येतं का या खोलात मी घुसणार नाही. पण मी ज्या पदावर काम करतो ते पद निवडणूक आयोग अधिग्रहित आहे, निवडणूक आयोगाला मान्य असलेलं पद आहे. पक्षाच्या घटनेत निवडणूक आयोगाकडे जे लिहून दिलं त्याच्यात माझं पद आहे. स्थानिक पातळीवर नेमलेला संपर्क प्रमुख हे पद निवडणूक आयोगाकडे आहे का नाही हे मला माहीत नाही, कारण माझा इतका अभ्यास नाही. पण मी अधिकृत पदावर आहे, त्याच्यामुळे अनधिकृत पदावर असलेल्याने मला जादा काही माझ्या पदाबद्दल बोलावा असं मला वाटत नाही.
तुम्ही आज मुंबईमध्ये आलात, जे काही सांगितलं नेमकी काय प्रक्रिया झाली आहे, कशा कोणाच्या चुका आहेत, कोणावरती काय काय नाराजीचं जे काही तुम्ही सगळं सूर आता इथं मांडलाय, याबाबत तुम्ही काही शिंदे साहेबांकडे काही तक्रार वगैरे काही असं काही करणार आहेत का भविष्यामध्ये?
मी तक्रार वगैरे करण्या इतका मोठा माणूस नाही, पण मी निवडणुकीची जी वस्तुस्थिती आहे, म्हणजे आमच्या पक्षातल्या त्रुटी, मित्रपक्षांच्या बाबत मला जे वाटतं ते मी बोलतो, हे काही ब्रह्म सत्य नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी किंवा मुख्य नेत्यांनी, पक्षाच्या मुख्य नेत्यांनी याची चौकशी करावी आणि भविष्यात चांगलं वातावरण तालुक्यात असताना सुद्धा आपण 54,000पेक्षा अधिक मतानं मागं पडणं ही अत्यंत दुर्दैवी आणि लाजीरवाणी गोष्ट आमच्या दृष्टीने. आणि म्हणून मी तालुका प्रमुख या नात्यानं, पक्षाचा एक अधिकृत पदाधिकारी या नात्यानं मी माननीय शिंदे साहेबांसाठी एक पत्र तयार केलं मुख्य नेत्यांसाठी. पक्ष सरचिटणीसांना मी ते पत्र, आदरणीय आमचे संजय भाऊ मोरे साहेब यांना ते पत्र दिलं आणि मी मेलवर सगळ्यांना ही पत्र टाकलेली आहेत. मी मुख्यमंत्र्यांची, माननीय श्रीकांत शिंदे साहेबांची, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची ज्या ज्यावेळी भेट होईल त्या त्यावेळी मी ती पत्र त्यांच्याकडे देणार आहे. आणि माझं त्याच्यातूनही म्हणणं आहे की मी त्या पत्रातसुद्धा खाली लिहिलं का साहेब, मी म्हणतो ही गोष्ट खरी आहे, ही गृहीत न धरता या गोष्टींची आपण चौकशी केली पाहिजे. आणि जो संघटना विकण्याकरता काम करीत असेल आणि त्याच्यामुळे जर आपला पक्ष बदनाम होत असेल, माननीय नामदार एकनाथ शिंदेंना कुठंतरी कमीपणा होईल असं कृत्य करीत असेल तर पक्षानं त्या गोष्टीवर काय उपचार करता येईल याच्यावर विचार करावा. कोणाला काढावा या मताचा मी नाही. अर्थात तो काढून टाकल्यानं पक्षाचं काडीचं नुकसान होणार नाही. उलटा जो तालुक्यातला माननीय शिंदे साहेबांना मानणारा जो समाज आहे तो अधिक प्रगल्भतेनं, अधिक वेगानं आमच्या पक्षात सामील होईल. आणि तुम्हाला खात्रीनं सांगतो की ज्यावेळी कधी आमची उद्या 1 तारखेपासून सभासद नोंदणी मोहीम आहे, कदाचित पक्षानं त्याच्या आत निर्णय घेतला तर आम्हाला जे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 15,000 सभासद नोंदणी करायची, तर हा नसल्यावर आमची कदाचित सभासद नोंदणी त्याच्यापेक्षा जादा होईल. कारण शिंदे साहेबांना मानणारा, त्यांच्या कार्यपद्धतीला मानणारा समाज फार आहे, पण याच्या बोकडचाळ्यांना कंटाळून लोक आमच्याकडे येत नाहीत, ही वस्तुस्थिती.
अगदी शेवटचा प्रश्न, लोकसभा तर गेली आहे तुमची, शिर्डीची जागा जी आहे ती गेलेली आहे, आता विधानसभा आहे, महायुतीचं काय होईल सांगता येत नाही, स्वतंत्र देखील लढू शकतात किंवा एकत्रित येऊ शकतात. पुढचं व्हिजन कसं असणार आहे शिंदे गटाचं अकोले तालुक्यासाठी?
100% आम्ही जर महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही राहणार. शिंदेसाहेब घेतील तेच तोरण, शिंदेसाहेब बांधतील तेच तोरण आणि या धोरणानुसार आमचं तालुक्यात काम राहील. जर महायुती राहिली नाही, स्वतंत्र लढायची वेळ आली तर शिवसेना स्वबळावर ही विधानसभेची निवडणूक जिंकण्याकरता लढण्यासाठी जे जे करणं शक्य ते ते या तालुक्यात करील. आणि युती जर झाली तर आमच्याबरोबर कोण लोकसभेच्या निवडणुकीत कसा वागला याचा कोणताही विचार न करता प्रामाणिकपणे महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्याबरोबर आम्ही राहू. आणि स्वतंत्र जर स्वबळावर लढायची वेळ आली तर शिवसेना 100% पिचड, भांगरे, लहामटे, तळपडे, मेंगाळ या कुटुंबाशी संबंधित नसलेली एक चांगली सुसंस्कृत महिला त्या अकोला विधानसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून देणार आणि आम्ही ती निवडणूक जिंकण्याकरता लढणार, एवढंच या निमित्तानं सांगतो. बाकीची जी व्यूहरचना, निवडणूक स्ट्रॅटेजी या आम्हाला सगळ्या कळतात. मी 1987पासून ह्याच प्रक्रियेत काम करतो. अनेक पराभव पचवल्यानंतर 2019ला आम्हाला कुठेतरी विजय मिळाला आणि 2024सुद्धा शिवसेनेचीच असेल यात काही शंका नाही.
परत पोट प्रश्न, तुम्ही जे काही चांगली एक महिला उमेदवार असेल त्यांचं काही नाव वगैरे?
नाही. निवडणूक प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी, अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या 20 मिनिटात तो अर्ज भरला जाईल. ते तालुक्याच्या दृष्टीनं सरप्राईज असेल, पण तीच या तालुक्याची 2024ची आमदार असेल.
नक्कीच. आपल्याबरोबर होते शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय वाकचौरे आणि एकदम परखड असं मत ते या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आज देखील MH मराठीवरती पूर्ण जे काही घडलेलं जे काही आहे ते देखील MH मराठीवरती त्यांनी सांगितलेलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Mumbai.